नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024 आणि रब्बी हंगाम 2024 या दोन्ही वर्षातल्या पीक विम्याच्या म्हणजे आणि रब्बी आणि खरीप या दोन्ही वर्षाच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोण्या शेतकऱ्यांना आता पीक विमा येणार, कोण्या शेतकऱ्यांना येणार नाही, कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना येणार, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, कोण्या शेतकऱ्यांना येणार, हेक्टरी किती रुपये येणार, 75% येणार का वैयक्तिक क्लेम येणार, या संदर्भात सगळी डिटेल आता आपल्याला आलेली आहे. ती माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, खरीप हंगाम 2024 चा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना वाटप होणं बाकी आहे. विमा कंपन्यांच्या माध्यमातून वाटप होणं महत्वाचं होतं, परंतु वाटप झालं नाही. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून 1200 कोटी रुपयाचा पीक विमा विमा कंपन्यांना दिलेला, म्हणजे जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून 1200 कोटी रुपयाचं जे खरीप हंगाम 2024 राज्य हिस्सा अनुदान जे होतं किंवा उर्वरित होतं ते 1200 कोटी रुपये विमा कंपन्यांना दिलं, ज्याच्यामध्ये सगळ्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये, आणि त्याच्यापैकी 400 कोटी रुपयाचं वाटप शेतकऱ्यांना होणं अपेक्षित होतं, परंतु विमा कंपन्यांच्या माध्यमातून ते वाटप झालं नाही. परंतु आता येणाऱ्या काही दिवसामध्ये या रुपयाचं वितरण होणार आहे. आता ज्या शेतकऱ्यांचा वैयक्तिक क्लेम आहे अशा शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आणि ज्या शेतकऱ्यांचा पोस्ट हार्वेस्टचा पीक क्लेम आहे अशाही शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. आता तो कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार, यामध्ये सर्वप्रथम मी मराठवाड्यातले जिल्हे सांगतो, ज्याच्यामध्ये मित्रांनो मराठवाड्यातला हिंगोली, मराठवाड्यातला परभणी जिल्हा, याचबरोबर नांदेड जिल्हा, याचबरोबर धाराशिव जिल्हा, याचबरोबर लातूर जिल्हा, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्हा, याचबरोबर बीड जिल्हा आणि राहिलेल्या उर्वरित मराठवाड्यातल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळणार आहे. परंतु या मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला वैयक्तिक क्लेम केला होता आणि ज्यांचा क्लेम मंजूर आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी आपला वैयक्तिक पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला होता आणि ज्यांचा हा पोस्ट हार्वेस्टचा क्लेम मंजूर आहे किंवा ज्यांना अमाऊंट दाखवत आहे अशा शेतकऱ्यांना अखेर विमा कंपन्यांच्या माध्यमातून दिलासा दिला जाणार आहे आणि या पीक विम्याचं वितरण आता लवकरच होणार आहे अशी माहिती दिलेली आहे. मित्रांनो, आता आपण विदर्भ आणि पूर्व विदर्भातल्या जिल्ह्यातील कोण्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार हे सर्वप्रथम माहिती बघूयात. मित्रांनो, विदर्भ आणि पूर्व विदर्भामध्ये अमरावती असेल, अकोला असेल, याचबरोबर गडचिरोली असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल किंवा विदर्भ पूर्व विदर्भातले उर्वरित जिल्हे, या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांचा जो वैयक्तिक क्लेमचा होता तो पीक विमा काही प्रमाणामध्ये मिळालेला आहे आणि तो राहिलेल्या शेतकऱ्यांना वाटप होणार आहे. आणि पोस्ट हार्वेस्टचा जो काही क्लेम त्या शेतकऱ्यांचा मंजूर होता तेही त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. हे जे काही मी तुम्हाला सगळे जिल्हे घेतले त्या सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये याचं वितरण होणार आहे. प्रामुख्याने सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकासाठी मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होणार आहे. परंतु जे पीक कापणी आणि पीक काढणी अंतर्गत जे काही ज्या शेतकऱ्यांचे क्लेम मंजूर झाले होते त्यांना पीक विमा मिळणं फार कठीण आहे, परंतु पोस्ट हार्वेस्टचा आणि वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मात्र या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. एकंदरीत आता आपण मित्रांनो आता या संदर्भात माहिती घेतल्यानंतर चंद्रपूर असेल, नाशिक असेल, अहमदनगर असेल, याचबरोबर उर्वरित जिल्हे महाराष्ट्रातले उर्वरित जिल्हे त्याच्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचा संपूर्ण महाराष्ट्रातला आता विचार करूयात तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहायला गेलं तर United India Company, ICICI Lombard, याचबरोबर SBI Life General Insurance Company Limited, याचबरोबर HDFC Ergo, याचबरोबर उर्वरित ज्या काही विमा कंपन्या आहेत त्या सगळ्या विमा कंपन्यांना 1200 कोटीपेक्षा जास्त राज्य हिस्सा अनुदान राज्य सरकारनं ऑलरेडी त्या विमा कंपन्यांच्या खात्यामध्ये जमा केलेलं आहे, परंतु विमा कंपन्यांच्या माध्यमातून अद्यापर्यंत शेतकऱ्यांना जमा झालेलं नाहीये. परंतु याचं लवकरच वितरण होणार असल्याची माहिती सध्या आपल्याला देण्यात आलेली आहे. त्यामुळे या पीक विम्याचं लवकरच वाटप होणार आहे, शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु आता हा पीक विमा कोण्या शेतकऱ्यांना मिळणार हे खूप मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला वैयक्तिक क्लेम केला होता अशा शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांनी पोस्ट हार्वेस्टला आपला क्लेम केला होता अशा शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण होणार आहे, अशी माहिती सध्या तरी आपल्याला देण्यात आलेली आहे. मित्रांनो आता हेक्टरी 5000 रुपये, हेक्टरी 6000 रुपये, कोणाला 2000 किंवा कोणाला 10,000 किंवा 20,000 रुपये हेक्टर पर्यंत या पीक विम्याचं वितरण होऊ शकतं, अशी सध्या माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो आता आपण जर पाहायला गेलं तर या सगळ्या जिल्ह्यातील म्हणजे जे काही खरीप हंगाम 2024 जे अपडेट होतं सोयाबीन कापसाचं ते सगळं अपडेट जिल्ह्याने आलेलं आहे. आता पुढच्या काही व्हिडिओच्या माध्यमातून जिल्ह्याने किती शेतकरी पात्र, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती कोटी मंजूर आहेत ते सगळं जिल्ह्याने पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. परंतु या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही तुम्हाला खरीपचं हे सगळं जे हेडलाईन होत्या त्या सांगितल्या, परंतु रब्बीचं सांगतो. आता मित्रांनो रब्बी हंगाम 2024 चा सुद्धा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर झालेला आहे. राज्य सरकारने राज्य हिस्सा अनुदान सुद्धा वाटप केलेलं आहे विमा कंपन्यांना. राज्य सरकारकडे काय राज्य हिस्सा अनुदान राहिलेलं नाही, परंतु आता विमा कंपन्यांच्या माध्यमातून पीक विमा वाटप बाकी आहे. त्यामुळे खरीप हंगाम 2024 चा सुद्धा पीक विमा मिळणार आणि रब्बी हंगाम 2024 चा ज्या शेतकऱ्यांनी आपला रब्बीचा पीक जी होती त्यांनी आपला जर क्लेम केलेला असेल, त्यांचा क्लेम मंजूर झालेला असेल, प्रधानमंत्री फसल बीमा योजना या संकेतस्थळावरती गेल्यावर तुमचं जे क्लेम स्टेटस आहे ते चेक केल्यावर तिथं अमाऊंट म्हणजे तुम्हाला एवढा पीक विमा मंजूर झाला ते दाखवते, 2000 4000 जेवढी काही रक्कम आहे ती दाखवत असेल ती रक्कम तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांना मंजूर झाले ना त्यांना यील्ड बेस किंवा मिल टर्म असं पुढे अमाऊंट जी आहे झिरो दाखवत आहे. झिरो ज्यांची झिरो दाखवत आहे त्यांना पीक विमा मंजूर नाही असं समजावं, परंतु ज्यांची मंजूर झालेली आहे रक्कम जेवढी काय दाखवत आहे तुम्हाला ती रक्कम लवकरच तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट होणार आहे. तर मित्रांनो हे होतं रब्बी हंगाम 2024 आणि खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याचं महत्वपूर्ण अपडेट. आता हे अपडेट संपूर्ण शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.